Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे सकाळी झाला हल्ला आणि दुपारी झाला खून. सदर घटनेला इंदापूर तालुक्यातले दोन्ही आजी माजी आमदार, म्हणजे इंदापूर तालुक्यात जे गुन्हेगारीकरण वाढलंय या गुन्हेगारीकरणाला आजी माजी आमदार जबाबदार आहेत का? तसंच इंदापूर तालुक्यातली पोलीस यंत्रणा हतबल झाली का? आज विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं 25 तारीख, 25 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे 25, 26, 27 म्हणजे या दिवशी जे काही गुन्हे घडले इंदापूर तालुक्यातल्या खोरोची या गावामध्ये, हे आश्चर्यजनक आहे. <clears throat> या खुनामध्ये म्हणजे या घटनेमध्ये उत्तम जालिंदर जाधव या खोरोचीच्या एका व्यक्तीचा खून झाला. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये टोळी युद्ध तसंच गँगवॉर सुरू झालंय का असंही या गोष्टीला म्हणता येईल. बघा, सकाळी 9 साडेनऊच्या दरम्यान म्हणजे या खोरोची गावामध्ये खोरोची निमसाखर या ठिकाणी दोन गँगच म्हणावं लागतील किंवा गुन्हेगारांच्या गँग कार्यरत आहेत. सकाळी उत्तम जालिंदर जाधव हे आणि यांच्या सोबतचे 20-25 जणांनी राजू भाळे याच्यावरती हल्ला करण्यासाठी 20-25 जणे राजू भाळे याच्या घराच्या जवळ म्हणजे खोरोचीचा जो चौक आहे या ठिकाणी 9:30 वाजता गेले. त्या ठिकाणाहून राजू भाळे हा पळून गेला, म्हणजे पळाला आणि घरात जाऊन त्याने पिस्तूल आणलं आणि त्याचं फायरिंग केलं. फायरिंग केल्यानंतर मात्र हे जे 20-25 जण जे गेले होते हे पळून गेले, पसार झाले. आणि त्यानंतर मात्र उत्तम जाधव यांनी राजू भाळे पळतानाचा जो व्हिडिओ काढला होता त्याचा स्टेटस ठेवला, मोबाईलवरती स्टेटस ठेवला. त्यानंतर मात्र म्हणजे याची खबर पोलिसांना लागली. पोलिसांनी जर वेळीच अटक केली असती दोन्ही पार्ट्यांना तर पुढे जाऊन खून झाला नसता. बघा, त्यानंतर मात्र 12 साडेबाराच्या दरम्यान उत्तमराव जाधव हे त्यांचं जे JCB चालत होतं एका ठिकाणी, म्हणजे उत्तमराव जाधव यांचा व्यवसाय आहे कोळशाचा, जे <clears throat> का आपल्या बाबळे असतात, कुठं तरवड उगवलेलं असतं किंवा ह्याच्या ज्या आपण काटेरी बाबळी वगैरे म्हणतो, या बाबळी जाळून त्याचा कोळसा केला जातो. हा कोळशाचा व्यापार उत्तम जाधव करत होते. तसेच त्यांचेच काही नातेवाईक निमसाखरचे देखील कोळशाचा व्यापार करत होते. परंतु कोळशाचा व्यापारावरून वाद सुरू होता. या वादाचं रूपांतर मारामारीमध्ये झालं. तसंच याच्या अगोदर देखील या लोकांचं म्हणजे निमसाखर गाव हे, या निमसाखरमध्ये पूर्वी गावठी कट्टे सापडलेले, तसेच मारामाऱ्या, खून अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. परंतु इंदापूर तालुक्याचे जे आजी माजी आमदार आहे, म्हणजे याच्या अगोदर 20 वर्षे जे हर्षवर्धन पाटील होते, तसेच आता दत्तात्रय भरणे, या लोकांनीच या आरोपींना आतापर्यंत वाचवलेलं आहे. त्यामुळेच या घटना, अशा घटना पुढे जाऊन गंभीर स्वरूपाच्या अशा खुनापर्यंत जाऊन पोहोचतात. तर सदर घटनेमध्ये ज्यावेळेस <clears throat> मोबाईलवरती स्टेटस ठेवला आणि राजू भाळे कसा पळून जाताना जातोय हे दाखवलं गेलं स्टेटसमध्ये, म्हणजे व्हिडिओ असा स्टेटसला ठेवला मोबाईलच्या. त्यानंतर मात्र उत्तम जाधव हे आपल्या जेसीबी सुरू असलेल्या जेसीबीवरच्या ड्रायव्हरला डबा घेऊन, जेवणाचा डबा घेऊन जाता निघाले. त्यांना घरच्यांनी अडवलं की बाबा सकाळी वादविवाद झालाय, जाऊ नका. परंतु <clears throat> Jadhav हे थांबले नाहीत. त्यांनी असं सांगितलं की बाबा ड्रायव्हरला उपाशी ठेवायचं का, म्हणून एकटाच डबा घेऊन निघाला. त्या ठिकाणी डबा घेऊन दुसरा जाणार होता, परंतु त्यावेळेस तो गेला नाही. जाधव हे डबा घेऊन गेले आणि त्यानंतर मात्र <clears throat> निमसाखरच्या हद्दीमध्ये राजू भाळे आणि यांच्या गँगनं उत्तम जाधव यांना अडवलं. अडवल्यानंतर मात्र उत्तम जाधव यांनी माफी मागितली. <clears throat> उत्तम जाधव यांना सोडायचं ठरलं. परंतु उत्तम जाधव यांच्याच समाजाचे काही लोक जे कोळसा तयार करतात त्यांना उत्तम जाधव अनेक वेळा नडलेला होता. त्यामुळे या सर्वांनी मिळून उत्तम जाधव यांच्या पाठीमागून मानेवरती पहिला वार केला. मानेवरती वार केला असा उत्तम जाधव खाली कोसळला आणि इतर जणांनी काट्या, कुऱ्हाडी, दांडे जे आणले होते त्यांनी अक्षरशः उत्तम जाधव यांच्या पायाचा भुगा करून टाकला, अंगावरती दगडी मारली मोठी मोठी आणि एक पाय जाग्याला तोडला, दुसऱ्या पायावरती वार केले आणि हे हल्लेखोर पसार झाले. घरी ही बातमी कळताच घरचे लोक सगळे धावत पळत आले. काही जणांनी उचलून त्याला दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु तोपर्यंत फार मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. रक्तस्राव झाल्यामुळं दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं आणि त्यात त्याचा निधन देखील झालं. परंतु हे दोन्ही जे आरोपी आहेत, उत्तम जाधव असेल किंवा राजू भाळे असेल, यांचे पोलिसांसोबत देखील लागेबांधे आहेत की काय असं एकंदरीत दिसतंय. या दोघांच्या मोबाईलचं आणि CDR जर आपण काढला तर मात्र यांचे कोणकोणत्या पोलिसांसोबत संबंध आहेत हे देखील बाहेर येईल, तसंच कोणत्या पुढाऱ्यांबरोबर संबंध आहेत हे देखील बाहेर येईल. परंतु पोलीस असं करणार नाहीत असं एकंदरीत दिसतंय. परंतु काही सामाजिक संघटनांनी तशी मागणी देखील केलेली आहे की या दोघांच्या मोबाईलचे CDR काढावं, म्हणजे त्याच्यात कोणत्या पोलिसांचे फोन आले, काय काय घडली, विसंबूत घटना कशी घडली, हे सगळं त्याच्यामध्ये येईल असं देखील सांगितलं जात आहे. परंतु इंदापूर तालुक्याच्या दोन्ही आमदारांनी जे पोचलंय आजपर्यंत तेच पेरलंय, तेच आता उगवतंय असं एकंदरीत म्हणण्याची वेळ आलेली आहे. सदर घटनेबाबत इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकुमार कोकणे तसंच बावडा जे बीट आहे या बीटचे शंकर राऊत तसंच वालचंद्रनगर पोलीस स्टेशनचे राजकुमार डुंगे हे देखील अधिक तपास करत आहेत. परंतु तपास करायचा काय विषयच नाही. जर पोलिसांनी वेळीच जर हस्तक्षेप केला असता तर मात्र ही घटना घडलीच नसती. आणि पोलीस बिचारे तरी काय करणार? अशी काही घटना घडली की या बाजूच्या पुढाऱ्याचा त्या बाजूच्या पुढाऱ्याचा फोन येत असतो आणि पोलिसांना दबावाखाली काम करावं लागतं, त्याच्यामुळे पुढे जाऊन अशा घटना घडतात. परंतु आपल्याला असंच म्हणता येईल का की इंदापूर तालुक्यामधले पोलीस प्रशासन गुन्हेगारांसमोर हतबल झाले का? तसंच या राजकारणी लोकांनीच हे गुन्हेगार पोचलेत का? म्हणजे आज इंदापूर तालुक्यामध्ये अनेक अशा घटना घडतायत की कुठं मारामारी झाली, खून झाला, कुठं बलात्काराच्या केसेस, कुठं फायरिंगचं, म्हणजे आपण पाहिलं की अनेक वेळा इंदापूर तालुक्यामध्ये फायरिंग झालं, परंतु कठोरातली कठोर असं शासन कोणालाही झालं नाही, कठोर कारवाई अशी केली गेली नाही, त्यामुळेच अशा घटनांना वाव मिळतोय का? परंतु पोलिसांनी देखील कठोर कारवाई केली तर मात्र गुन्हेगारीला आळा बसू शकतोय एवढंच. परंतु जे आजी माजी आमदार तालुक्याचे आहेत हे मात्र गुन्हेगारांचं जे उदात्तीकरण करताना आपल्याला दिसून येत आहेत ते मात्र कुठंतरी थांबलं पाहिजे, तरच तालुका सुरक्षित राहील. आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.